जवळपास सगळे OTT platform अश्लीलता पसरवण्याचं काम करत आहे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्थिरता निर्माण होते आहे. जर या OTT प्लॅटफॉर्म्सने अश्लीलता पसरवणं बंद केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी दिला आहे. अनेक OTT प्लॅटफॉर्म्सवर ज्या प्रकारचा कंटेंट दाखवला जात आहे तो कुटुंब एकत्र बसून बघूच शकत नाही आणि त्यामुळे समाजामध्ये अनेक प्रकारच्या अपप्रवृत्तींना बळ मिळत आहे, असं देखील यावेळी श्री अविनाश जाधव यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, बालाजीसारख्या OTT प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अश्लीलता पसरवली जात आहे आणि हे भारताची संस्कृती नाही. त्यामुळे या प्लॅटफॉर्म्सवर लवकरात लवकर सेन्सॉरशिप लादली गेली पाहिजे, अन्यथा ती आम्ही लादू, असा इशारा देखील अविनाश जाधव यांनी दिला आहे. या संदर्भात खासदारांना देखील पत्र लिहिलं असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्रातल्या 48च्या 48 खासदारांना पत्र लिहिलेलं आहे आणि संसदेत हा विषय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. सर्वच खासदारांना आम्ही भेटणार पण आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना हे पत्र कुरिअर देखील केलेलं आहे. मला अपेक्षित आहे की यातले एक एक काही खासदार तरी या पालक आहे, पालक म्हणून हा विषय संसदेत उठवतील आणि या सगळ्यांवर बंदी घालण्यासाठी त्यांचा एक पाऊल पुढे असेल. बघा, आम्ही रस्त्यावर भांडू शकतो, आतमध्ये यात लोकांना भांडायचे. जर त्यांच्यामधली आई वडीलपणा जर जिवंत असेल तर नक्कीच तो हा विषय संसदेत घेतील अशी आम्हाला खात्री आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.